150 नावं आहेत ज्यांना भाजपने भ्रष्ट असूनही आपल्यासोबत घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे, तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर एक तर भाजपमध्ये जा किंवा एकनाथ शिंदे सोबत जा. याचं आपल्याला वाईट वाटलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. व्यावसायिक लोक, व्यापारी लोक आधीपासूनच सरकार सोबत काम करायचे, लायझनिंग ऑफिसर त्यांचे असायचे, ते सरकार सोबत विकासाच्या योजना आखायचे, त्याच्यामध्ये कोणतेही वाईट नाही. पण पंतप्रधानांना पाळणारे व्यापारी नरेंद्र मोदींनी तयार केले. आणि राहुल गांधी सांगतात ते बरोबर आहे, अदानीचा सगळा पैसा हा नरेंद्र मोदींचा, आणि म्हणून या भ्रष्ट माणसाबद्दल आपण बोललं पाहिजे. अत्यंत नाटकी आणि नौटंकी असलेली यांची सगळी व्यक्तिमत्व शैली आपण बघितली तर आपल्याला दिसते की पंतप्रधान पदाचा सातत्याने अपमान करणारा माणूस आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड्स मध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये कदाचित न्यायालयांमधील काही न्यायाधीश सुद्धा सहभागी आहेत अशी शंका आपल्याला आहे. त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाने की इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दलचा डेटा द्या आम्हाला, पण तो सरकारने त्यांना दिला नाही. अपारदर्शकता आणि गंभीर असंतुलन अशा पद्धतीने सगळी सहभागी आहे. काँग्रेसनी किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा काही लोक भ्रष्टाचारी होते, आपल्याला माहिती आहे. काँग्रेस विरुद्ध आम्ही अनेकदा बोललेलो आहे. विश्वंभर मी असेल, निखिल वागळेंनी जेव्हा आजचा सवाल सुरू केला तेव्हा आम्ही काँग्रेसच्या कामाचं विश्लेषण करताना त्यांना विरोध केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध केलेला आहे. शिवसेना मूळची जी आहे बाळासाहेब ठाकरे असतानाची, तेव्हा सुद्धा त्याचं विश्लेषण करून त्याला विरोध केलेला आहे. पण या लोकांनी कधी आमच्यावर हमले केले नाही, कारण की लोकशाहीचं तत्व त्यांच्यामध्ये जिवंत होतं. आज भारतीय जनता पक्ष त्यांचे नेते इतके असंतुलित आहेत की त्यांना आपलं विश्लेषणच मान्य नाही. त्यामुळे आमच्यावरचा हमला नाही. आपण पाहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये अराजक माजलेला आहे की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कोणीतरी कुणाला मारू शकतो. अहमदनगरमध्ये एखादा आरोपी आमदार असतो, त्याचे सगळेजण पाठराखे पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या मॉबनी घुसतात आणि खुर्ची सकट त्या माणसाला घरी घेऊन जातात, आरोप असतानाही संग्रामाच्या काळापासून. पण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टर असा, तुम्ही इंजिनियर असा, तुम्ही लेखक असा, तुम्ही कवी असा, तुम्ही पत्रकार असा, तुम्ही गृहिणी असा, तुम्ही घर उभारणाऱ्या महिला असा, आपल्याला प्रत्येकाला आता राजकारणाबद्दल बोलावं लागेल. 2024 पर्यंत आपण सगळेजण राजकीय नेते. आपल्या भारतामध्ये वैचारिक जीर्णोद्धाराची जी गरज आहे ती नरेंद्र मोदी आल्यानंतर खूप प्रकर्षाने आपल्या समोर यायला लागली. मंदिरांचे जीर्णोद्धार कोणी करू शकतात, तिथे काही भारतीय जनता पक्षाचा पैसा लागलेला नाहीये, आपल्या सगळ्यांचे पैसे घेऊन ते मंदिर बनवलेलं आहे. रामाबद्दल बोलायचं नाही, नरेंद्र मोदींबद्दल बोलायचं नाही. का बोलायचं नाही? नरेंद्र मोदींबद्दल का बोलायचं नाही?
पंतप्रधान पदाचा अपमान करायचा नाही. मी आपल्याला स्पष्टपणे एक वकील म्हणून सांगतो की नरेंद्र मोदींचं विश्लेषण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आम्हाला रामाबद्दल, आम्हाला नरेंद्र मोदींबद्दल बोलण्याचा संपूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं विश्लेषण करतो तेव्हा आपण त्याचा अपमान करत नाही, त्या पदावर बसून तो त्या पदाचा अपमान करत असल्यामुळे आपली टीका त्यांच्यावर. सतत भावनिक राजकारण हे करत असतात. इथे पण ते कोणीतरी कोणते राजा, काय त्यांचं नाव, राजा कोणते, टी राजा, कोण आहे टी राजा, कशासाठी सोलापूरमध्ये येतो? नितेश राणेंनी आपला मतदारसंघ सांभाळावा. सगळीकडे महाराष्ट्रात फिरून हा माणूस विषारी वातावरण का करतो? जाती आणि धर्मांध कीड लावायची आणि त्याच्या भरोश्यावर राजकारण करायचं, हे षडयंत्र आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. भावनिक राजकारणाचे यांचे अनेक उदाहरणं देता येतील. मध्ये यांनी विषय काढला की आम्ही ते लंडनहून वाघनखे आणणार, अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियम मधून. मी लंडनला होतो आता मागच्या 4 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी, आणि मी अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियम मध्ये गेलो. तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं की मला याच्याबद्दलचे कागदपत्र पाहायचे आहे, ते मला तुम्ही दाखवा. मी तिथे काचा जिथे हे वाघनखे ठेवले होते तिथे जाऊन एक व्हिडिओ केला की वाघनखे महाराष्ट्रामध्ये आणले तर त्याचा सोलापुरातल्या, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला काय फायदा होणार आहे सांगा, काय उपयोग होणार आहे? यांनी मोठी रक्कम तिथे भरली, आपली महाराष्ट्रातल्या करातून आलेली रक्कम यांनी अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियम मध्ये भरली आणि नख हे भाड्याने आणत आहेत 3 वर्षाच्या करारावर. भावनिक राजकारण करतात हे लोक. आणि मुनगंटीवार तिथे गेले, कॉन्ट्रॅक्टवर सही केली. त्यांनी मला कॉन्ट्रॅक्टची कॉपी दिली नाही, पण मी जेव्हा हा व्हिडिओ केला तेव्हा यांना फार वाईट वाटलं मुनगंटीवारांना. त्यांनी अत्यंत अश्लाघ्य आणि चुकीच्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली. माझं स्पष्ट सांगणं आहे, आव्हान आहे सुधीर मुनगंटीवार यांना की जर तुमच्यामध्ये काही खोट नसेल तर जो कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे ना तो तुम्ही जाहीर करा. अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियम सोबत वाघनख्यांच्या बद्दल जो कॉन्ट्रॅक्ट केलाय तो जाहीर करा. यांनी अल्बर्ट व्हिक्टोरिया म्युझियमने अजूनही नख दिले नाही, कारण की त्यांना माहिती झालं की हे ट्रक मध्ये ते ठेवणार, काचाचा ट्रक तयार करणार आणि त्याच्यामधला हा वाघनखे सगळीकडे महाराष्ट्रात फिरवणार. त्यांनी सांगितलं की असं चालणार नाही, एक कोणतं तरी ठिकाण आम्हाला सांगा, लोकेशन सांगा, पत्ता द्या, त्याच ठिकाणी ते वाघनखं ठेवायचे. आणि त्याच्यामुळे आता यांची पंचायत झाली.
बरं, इतिहास संशोधकांनी सांगितलं की हे काही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गैरवापर मोठ्या प्रमाणामध्ये सातत्याने हे करत आहेत त्याला आपण विरोध केला पाहिजे. मी विचार करत होतो की डॉक्टर आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाबद्दल, कर्तृत्वाबद्दल अत्यंत निर्भयपणे ज्यांनी तेव्हा मुघलांविरुद्ध लढाई दिली, विषमतेचा लढा ज्यांनी इथे उभारला आणि सगळ्यात पहिले पाण्याचा सत्याग्रह इथे केला ते डॉक्टर आंबेडकर. मला असं वाटते की आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर आमच्या निर्भय बनवते ते सेनापती राहिलं असतं. आणि म्हणून सामान्यातल्या सामान्य माणसांनी निर्भय बनोमध्ये सहभागी झालं पाहिजे. एक कर्कश आणि दिखाऊ नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सुद्धा जन्माला आलं. कांठाळ्या बसवणाऱ्या आवाजात सतत बोलायचं आणि त्यांचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. यांनी जी बेकायदेशीर ती बाराखडी तयार केलेली आहे की कोणताही पक्ष येऊ द्या, आम्ही पैशाच्या जोरावर, ईडीच्या जोरावर, सीबीआयच्या जोरावर फोडू शकतो तो पक्ष आणि पक्षाच्या पक्ष पळून नेऊ शकतो. देवेंद्र फडणवीस यांच्या अकाउंटमध्ये या राजकारणाचं एक मोठं पातक जमा झालेलं आहे आणि त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांचं पुढचं राजकीय भवितव्य अत्यंत अंधकारमय होणार. इतक्या वाईट पद्धतीने राजकारण, जेव्हा अनिल देशमुख आम्हाला भेटले, ज्यांच्यावर 1000 कोटी रुपयाचा यांनी आरोप ठेवला होता, 100 कोटी रुपयाचा, 1000 कोटीवाले दुसरे, मी त्यांचं पण सांगतो, 100 कोटी रुपयाचा यांनी भ्रष्टाचार केला असं सांगितलं, त्यांना जेलमध्ये ठेवलं. मुद्दामून त्यांना देवेंद्र फडणवीसनी कसाबला ज्या बरॅकमध्ये ठेवलं होतं त्या बरॅकमध्ये ठेवलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की मुद्दाम असे लाईट्स लावून ठेवले की या माणसाच्या डोळ्याला, डोक्याला त्रास झाला पाहिजे, झोपायला नको. ही क्रूरता आहे, हीनता आहे. तुम्ही तुमच्या पदाचा असा गैरवापर करत असाल तर ते आम्हाला अमान्य आहे. प्रत्येक भ्रष्टाचारी माणसाला शिक्षा झाली पाहिजे, पण ही पद्धत आहे कामाची. मग जेव्हा कोर्टामध्ये केस चालली, कोर्टाने सांगितलं आम्हाला दाखवा की कसा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची प्रोसेस कशी झालेली आहे. तर 100 कोटी पैकी यांनी केवळ 1.71 एवढाच यांनी घोटाळा दाखवू शकले आणि सर्व सुप्रीम कोर्टाने त्यांना, हायकोर्टाने त्यांना शेवटी जामीन मंजूर केले आणि 1 वर्षाने हा माणूस बाहेर आला. मग आम्ही एक तक्रार केली. रत्नाकर गुट्टे नावाचा एक आमदार आहे बीड जिल्ह्यात, गंगाखेड, परभणी, सॉरी, राम खाडे म्हणून तिथले एक कार्यकर्ते आहेत, त्यांनी माझ्याकडे ते आले, आम्ही सगळा अभ्यास केला आणि एक ईडीकडे तक्रार केली की 1000 कोटी रुपयाचा घोटाळा या रत्नाकर गुट्टेंनी कसा केलेला आहे. अजूनही रत्नाकर गुट्टे याला अटक झाली नाही, पोलिसांनी कोणती चौकशी केली नाही. जेव्हा हायकोर्टात आम्हाला जावं लागलं, औरंगाबाद हायकोर्टात, तर तेव्हा त्याच्यावर FIR दाखल करण्याच्या सूचना मिळाल्या, पण FIR दाखल करूनही त्याला अटक नाही, ईडी कोणती चौकशी करत नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही भ्रष्टाचार आहे हे दाखवून दिलं.
पण मला वाईट याचं वाटते की 2016 मध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याच्याबद्दल तेव्हाच कडक कारवाई करायला पाहिजे होती, पण सातत्याने क्लोजर रिपोर्ट सबमिट करण्यात आले. हा गुन्हाच काहीच नाही आहे, याच्यामध्ये काही तथ्यच नाही, अशा प्रकारचे अहवाल कोर्टामध्ये देण्यात आले. आम्हाला ते चॅलेंज करावं लागले कंटाळून. आणि मी आपल्याला हे सांगतो की भाजपच्याच काही लोकांनी मला नंतर कागदपत्र सुद्धा आणले. कंटाळून शेवटी एकनाथ खडसे यांनी पक्ष सोडला आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ज्या क्षणी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यांच्या मागे ईडी लावण्यात आली. आपण हा प्रश्न विचारायचा की सामान्य नागरिक म्हणून की 2016 मध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्याबद्दल कसाच विचार करता? आम्ही निर्भय बनोतर्फे हे सांगण्यासाठी तो उभा आहोत की भाजपला 2024च्या निवडणूकमध्ये पाडायचं. समाजात परिवर्तन का होत नाही, गरिबांमध्ये हिंमत नाही, वृत्तपत्र माध्यमांना फुरसत नाही आणि श्रीमंतांना जरूरत नाही, असं वातावरण जे 2014 मध्ये होतं ते आता बदललेलं आहे. मी आपल्याला हे सांगू शकतो, आमच्या 50 सभा निर्भय बनोच्या झालेल्या. महाराष्ट्रामध्ये प्रचंड वातावरण बदललेलं आहे आणि लोकांनी ठरवलेलं आहे की या खोटारड्या लोकांना आता स्थान द्यायचं नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेल्यांची तर दुरावस्था होणार आहे. काही जण त्या पैशाच्या भरोश्यावर त्यांच्यातले 4-5 जण निवडून येतील. भाजपनी एक डोकंदुखी उडवलेली आहे, कारण काँग्रेस मुक्त भारत ही हिंसक घोषणा नरेंद्र मोदींनी दिली होती. आमचं तेव्हा सुद्धा म्हणणं होतं की काँग्रेस मुक्त भारत ही हिंसक आणि बेकायदेशीर असंवैधानिक घोषणा आहे. भारतीय संविधानानुसार प्रत्येकाला मत स्वातंत्र्य आहे, संघटना स्वातंत्र्य आहे, पक्ष स्थापन करण्याचं स्वातंत्र्य आहे. इथे काँग्रेस राहायला पाहिजे, वंचित बहुजन आघाडी राहिली पाहिजे, इथे शिवसेना ओरिजिनल राहिली पाहिजे, राष्ट्रवादी ओरिजिनल राहिली पाहिजे. आणि आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हुकुमशाही आता आपल्याला बदलायची आहे. गरीब, शेतकरी, मध्यमवर्गीय यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे. वृत्तपत्र माध्यमांबद्दल आपल्याला मुद्दाम बोलायला पाहिजे की सगळे वृत्तपत्र माध्यम विकल्या गेलेले नाहीत, त्यांचे मालक विकले गेले. आज तालुका पातळीवर आणि जिल्हा पातळीवरचे पत्रकार सजग आहेत, जागृत आहेत आणि त्यांच्यामुळेच लोकशाही जिवंत राहणार. यांचे ते बावनकुळे म्हणतात पत्रकारांना ढाब्यावर न्या. का ढाब्यावर का न्या? तुमचं पोट भरलं नाही? अदानींना सांगितलं, अंबानींना सांगितलं, एक एक चॅनल विकत घेतलं, न्यूजपेपर सगळे आपल्या मालकीचे केले. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की त्याला ते मुंबईतले पत्रकार लष्करी देवेंद्र असं म्हणतात त्या पत्रकारांच्या गँगला, जे देवेंद्र फडणवीसने आपल्या मिठीस बांधून ठेवलेले आहे. काही पत्रकार हे एकनाथ शिंदेनी आपल्यासोबत बांधून ठेवलेले की आमच्याच बातम्या द्यायच्या आणि आम्हाला हिरो करायचं. पत्रकारांची भूमिका ते काही प्रमाणात जरी विसरलेले असतील तरी ग्रामीण भागातले पत्रकार अजूनही सजग आहेत आणि त्यामुळे बावनकुळेंना काळजी आहे. ते म्हणतात की यांना ढाब्यावर न्या. म्हणून मी इथे स्वागत करतो जे ढाब्यावर न जाता इथे कार्यक्रमाला आलेले आहेत.
प्रत्येक वेळेस सगळीकडे नरेंद्र मोदींचे फोटो. मीपणाचा टेंबा मिरवणारा हा माणूस आपल्याला सगळीकडे विमानतळावर दिसतो, रेल्वे स्टेशनवर दिसतो. रेल्वे स्टेशनवर मागे सेल्फीचे काहीतरी त्यांनी पॉईंट तयार केले, त्याच्यावर करोडो रुपये खर्च करून टाकले. घुसतो. आपण तशा पिंजऱ्यात आता घुसायचं नाही. आपलेच पैसे आहे नरेंद्र मोदी जवळ, अमित शहा जवळ, ते आपल्यावर खर्च करत असतील तर ते आपल्यावर उपकार करत नाही. उलट त्या देण्याची जाहिरात जे करतात तो व्यर्थ उधळपट्टी ती आहे. यांनी सगळं विकलं, आपण पाहतो सगळं विकलं, आणि आता यांनी रामाला सुद्धा बाजारात आणून बसवलेलं. आपला राम हा सत्शील आहे, हा सुहास्य वदन असलेला आहे. आपला राम हा सीतेसोबत असतो, तो पळून गेलेला नसतो. आपला रामासोबत लक्ष्मण असतात, हनुमान असतात, त्यांच्यामध्ये पारदर्शकता आहे. सतत असा बॉडी बिल्डर असलेला जो राम यांनी काढलेला आहे, असा धनुष्यबाण असा करून. रामाचं हे अकराळ विकराळ रूप आपल्या धर्माशी सुसंगत नाही. राम आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्यामुळे आपण रामाबद्दल बोलणार. विनोबा भावे तर एवढं म्हणाले होते, नितेश राणे येतील, ज्यांना कधी त्यांनी अभ्यास केलाय का, वाचन केलाय का, काहीच माहित नाही, काही बोलत असतात. असे लोक जेव्हा सोलापुरात येतील आणि काही बरळतील, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य करतील, सगळ्यांनी त्यांच्यावर केसेस दाखल करा, FIR दाखल झाले पाहिजे. प्रत्येक पोलीस स्टेशनला नागरिकांनी जाऊन बसलं पाहिजे. नितेश राणे येणार आहेत असं माहीत झालं तर त्यांना आपल्या सोलापूरच्या सीमेवर अडवा आणि परत पाठवा. मी नितेश राणेची कार्यपद्धती पाहिली आहे. अहमदनगरमध्ये जातात, तिथे विष कालवतात. हिंदू मुस्लिम एकोपा या समाजामध्ये असलेला बिघडवण्याचं काम हे दोघं करत आहेत आणि याच्यासारखे अनेक जण आहेत. मी तुम्हाला मुद्दाम उदाहरण देईन. यांनी एक आणखी एक कीड तयार केली आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचं नाव आहे तो काय, मनोहर उर्फ संभाजी भिडे. अत्यंत वात्रट माणूस. हिरवा झेंडा कशासाठी घेऊन फिरतात? आणि त्यांनी जर सांगितलं मुसलमान लोकांनी की हिरवा झेंडा आमच्या खांद्यावर आहे आणि तिरंगा आमच्या मनात आहे, इथल्या पोलिसांना चालेल का, भारतीय जनता पक्षाला चालेल का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला चालेल का? चालणार नाही. आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. हा जो दुजाभाव आहे कायद्याच्या अंमलबजावणीबद्दलचा, हा अत्यंत चुकीचा आहे. आपण नागरिक म्हणून प्रत्येक कट्टरवादाच्या विरुद्ध असलं पाहिजे. तो मुस्लिम कट्टरवाद असो की तो हिंदुत्ववादी कट्टरवाद असो. खरं हिंदुत्व हे वेगळं आणि हिंदू असणं वेगळं आहे, त्याच्याबद्दल सुद्धा विचार केला पाहिजे. धारस्य इति धर्म असं आपण म्हणतो की धारण करतो तो धर्म आहे. माझा धर्म हा माणुसकी प्रधानच असला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या आयडिओलॉजिकल बेस हिंदुत्वाचा तयार करणाऱ्या लोकांना ओळखा, त्यांना दूर ठेवा, त्यांना यावेळेस मतदान करू नका. मी हे पुन्हा एकदा सांगतो की आपण नरेंद्र मोदी आणि अमित शहा व्यक्ती म्हणून यांच्या विरुद्ध नाही, या प्रवृत्ती ज्या आहेत त्यांच्या विरुद्ध आपण. त्या प्रवृत्ती छोट्या मोठ्या प्रमाणात सगळीकडे आपल्याला दिसायला लागल्या असतील तर ते धोकादायक आहे. तिसरी यांची संघटनात्मक ताकद जी आहे, ऑर्गनायझेशनल पॉवर, एक स्ट्रॉंग मसल यांनी ऑर्गनायझेशनचा तयार केलेला आहे.
जे आपण पाहिलं राम मंदिरच्या वेळेस ते काय म्हणतात त्याला, पाकिट तयार करून रामाचा एक फोटो करून आणि सगळ्यांच्या घरी घरोघरी फिरले. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये यांनी अक्षता वाटल्या. बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सगळ्यांनी विचारायला पाहिजे होतं यांना की अरे तांदूळ खाण्यासाठी असतात, तुम्ही असे अक्षता लाल रंग लावून भारतभर वाटता, कुठून आणले एवढे पैसे? आपण जे वंचित बहुजन आघाडीचे इथले नेते असतील, कार्यकर्ते आले असतील या कार्यक्रमाला, त्यांनी प्रकाश आंबेडकरांना यावेळेस जरूर सांगा की आता कोणताही दुसरा निर्णय घ्यायचा नाही, निर्णय बदलायचा नाही. वारंवार निर्णय बदलल्याने जी विश्वासार्हता गमावून बसलेली आहे ते किंवा आणखी काही राजकीय पक्ष, ती विश्वासार्हता कमावली पाहिजे, कारण की लोकशाहीसाठी हे सगळं नाही. नागपूर सारख्या ठिकाणी वसंतराव देशपांडे सभागृहामध्ये मला वाटतं सुरेश बादशिवार आमचे अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं अरे एवढी काही वसंतराव देशपांडे सभागृह भरणार नाही, तुम्ही फार डिलिंग करतात. पण मला आपल्याला सांगताना आनंद होतो की पूर्ण सभागृह भरलंच, बाहेर सुद्धा साधारणतः 400 लोक बसले. त्याच्या आम्ही एक आरोपपत्र तयार केला नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर. पुन्हा सांगतो की या प्रवृत्तीवर एक आरोपपत्र आहे आमचं. नागरिकांतर्फे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर चार्जशीट म्हणजे आरोपपत्र ठेवण्यात येत आहे की लोकशाहीतला स्वैराचार ढासळून हुकुमशाहीकडे यांनी वाटचाल सुरू केली. गुन्हेगार, बलात्कारी आणि भ्रष्ट नेत्यांनी भरलेलं राजकारण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी प्रत्यक्षात अस्तित्वात आणलेला आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. यांच्यावर आरोप आहे की यांनी घराणेशाहीचं राजकारण अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आणलेलं आहे. निर्भय बनोची अशी भूमिका आहे की घराणेशाही असा काही विषय आता नाही. जे जे आपल्या कर्तृत्वामुळे राजकारणात इकडे निवडून होतील त्या सगळ्यांना आमचा सपोर्ट आहे, पण तुम्ही निवडक पद्धतीने घराणेशाहीबद्दल बोलायचं नाही. इतरांच्या घराणेशाहीवर आघात करताना भाजप मात्र घराणेशाहीने बरबटून गेलेला पक्ष आहे असा यांच्यावर आमचा आरोप आहे. आमचा आरोप आहे की यांनी